नमस्कार, तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर थेट स्वर्गनगरी कोकणामधून. तर मंडळी, तुमच्याकडे शिमग्याची तयारी सुरू झाली की नाही? आमच्याकडे तर हे बघा जोरदार तयारी सुरू झालेली आहे. आणि इकडे बघा माझी काकी शिमग्यासाठी आता लाकडं गोळा करत आहे, कारण चाकरमानी वगैरे येतील ना, तर चाकरमान्यांना पानचुली खाली जेवायला लाकडं नको, म्हणून बघा लाकडाची भारी घेऊन आलेली आहे. कोकणी माणूस दिवस रात्र मेहनत करत असतो, म्हणून कोकणी माणूस हा कोकणामध्ये सुखी आहे मंडळी. तर मी तुम्हाला आता दाखवते आमच्या आईची पण कशी तयारी चालू झालेली आहे. मंडळी बघा आईची आमची तयारी कशी चालू आहे. आई काय करतेस ग?
काय करतेस म्हणजे शिमगा आला ते साफसफाई करा नको. तुझं काय नुसतं मोबाईल वर राहायचं.
आ बघा तर मंडळी बघा बघा आई ओरडते मला, कारण आईची व्हिडिओ काढते. आणि आई खरंच साफसफाई चालू केलेली आहे, कारण आता शिमगा आलेला आहे जवळच.
हा
तर लाकडं वगैरे बघा कशी मस्तपैकी रचून ठेवलेली आहे. आणि इकडं ही साफसफाई चालू आहे हिची जोरदार. हाय कर जरा एकदा, राम राम बोल लवकर, हाय कर.
हा, राम राम हाय.
<laughs> हिनं हाय केला. आणि खरंच गावाला खूप भारी वाटतं. आपला काही असो, गणपती असो, शिमगा असो, सण आला की सगळेजण मस्तपैकी बघा साफसफाईला लागतात, खूप भारी वाटतं. आणि तुम्ही पण सगळ्यांनी या आमच्याकडे शिमग्याला लवकर. तर मंडळी अशाच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आताच pramu rane sixty three या इंस्टाग्राम अकाउंटला अजून पण कोणी फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओंना प्रेम द्या. धन्यवाद, टाटा, बाय बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.